चाटे नावाचे जे कोणी आहेत, ते तुमच्या चॅनलवरच मी पाहते, त्यांचा फोन मिसिंग आहे. असा कसा फोन मिसिंग आहे? त्याचा सी डी आर काढलाय का? काय पोझिशन आहे त्याची? त्याच्यानंतर एक त्याच्यातला ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे तो अजूनही फरार आहे. फरार आहे म्हणजे कुठे गेला हा माणूस? म्हणजे ज्यांनी खून केलेला आहे ती व्यक्ती फरार आहे अजून. तुम पोलिसांना कशी काही फरार व्यक्ती सापडत नाही? दुसरं अजून पाचवा मुद्दा की व्हॉइस सॅम्पल जे वाल्मिक कराडांचं गेलंय त्याचं सॅम्पलिंग घेऊन पुढे काय त्याचं झालं? सी डी आरचं काय झालं? काल एवढं सगळ्यांना दिसत होतं, काल परळीमध्ये व्हायलन्स झालेला आहे. मग ह्या व्हायलन्स व्हायच्या आधी म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल, देशमुख कुटुंबांच्या लोकांनी आधीच सांगितलं होतं की आम्ही टाकीवर चढणार, करेक्ट? त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस होते. हे त्यांची लेकचं स्टेटमेंट मी तुमच्या टीव्हीवरच पाहिलं, तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर. मग तुम्हाला माहिती असताना की ती व्यक्ती टाकीवर चढणारे, आंदोलन करणारे, मग थांबवण्यात का नाही आलं? पोलीस काय करत होती दोन्ही गोष्टींमध्ये? एवढा व्हायलन्स झालाच कसा जेव्हा एवढा सेन्सिटिव्ह इश्यू आहे? याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. आणि पूर्ण परभणी आणि बीड या दोन्ही केसेसमध्ये त्या दोन्ही कुटुंबाची सुरक्षितता याची जबाबदारी कोण घेणार? सोमनाथ भाऊंची केस याच्यामध्ये पुढे काय झालं काहीच माहिती आम्हाला मिळत नाही परभणीच्या केसची. किती वेळा प्रश्न विचारायचे? तशीच बीड परळीची घटना आहे, तिथे काय चाललंय, पुढे काय झालं? बंद आता त्यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांना काही माहिती देण्यात आली एस आय टीची. काल मकोका लावला, याच्याबद्दल आम्ही सरकारचे जाहीर आभार मानतो. उशिरा का होईना, देर आहे दुरुस्त आहे, पण what next? आमची अपेक्षा आहे की आणखीन इफेक्टिव्हली हे व्हावं, न्याय मिळावा. एका मुलाचा खून झालाय आणि it is extortion. Investment कसे येणार या राज्यात? जर उस्मानाबाद, बीड, किती ठिकाणी अशा कंप्लेंट्स येत आहेत. अवदा नावाची जी कंपनी आहे त्यांनी अनेक वेळा एक्स्टॉर्शनचे कंप्लेंट्स केलेले आहेत. मग जर एक्स्टॉर्शन महाराष्ट्रात असं होणार असेल तर इन्व्हेस्टमेंट क्लायमेट, कोणीही या राज्यात इन्व्हेस्टमेंट करायला दहा वेळा विचार करेल की हे इन्व्हेस्टमेंट अशी केली ही एक्स्टॉर्शन होणार, आपले लोक किडनॅप होणार. अशी यांची ही घटना एकदा नगरमध्ये पण झालेली आहे एक दीड वर्षापूर्वी. तेव्हा तिथल्या पोलिसांनी अतिशय स्ट्रॉंग ऍक्शन घेतली. आणि हीच ऑप्शन जर बीड आणि परळीला घेतली असती तर कदाचित त्या बिचारी लेक जिचे अश्रू अनावर असतात रोजच्या, जिचं खेळायचे दिवस येतो, ती जी दहावीची परीक्षा आहे ती आपली लेक आज वडिलांसाठी रोज लढते, आंदोलनं करते, भाषणं करते. हा आपला महाराष्ट्र आहे. अतिशय वेदना देणारी आणि अस्वस्थ करणारी पस्तीस छत्तीस दिवस झाले, पण पुढे काय?
याची स्ट्रॉंग ऍक्शन आणि फाशीच्या मागणीबद्दल आमचं सातत्यच आहे की जे कोणी ह्याच्यात डायरेक्टली इनडायरेक्टली इन्व्हॉल्ड असतील त्यांना फाशी झालीच पाहिजे. आणि काल तुमच्याच एका चॅनलवर एका रिपोर्टरनी बातमी केली आहे की सहा फोन कॉल्स त्या दिवशी झाले, त्यांचा सी डी आर त्या रिपोर्टरला कळलेला आहे. आता जर रिपोर्टरला कळलंय तर यूट्यूब चॅनलवर सांगतायत की सहा कॉल्स केले, व्हिडिओ कॉल्स केले, हे जर रिपोर्टरला माहिती आहे तर मग पोलीस आणि त्या देशमुख कुटुंबाला का नाही कोणी हे सांगितलेलं? ते सहा कॉल कुणाला केले हे का नाही आपल्याला कळत आहे? ठीक आहे, आम्हाला सांगू नका, आपापसात तर माहिती असली पाहिजे. रिपोर्टर रिपोर्टिंग करतोय पण सरकारच्या कुठल्याही अनाउन्समेंट किंवा माहितीमध्ये कळत नाहीये. आणि कोण आहे ती व्यक्ती करणार? आणि तीनशे दोन का लावलं जात नाहीये?
लावलं.
लावलं आता?
लावलं, कोर्टात नेलं.
आता व्हेरी गुड.